आज आम्ही दर्यापूरच्या समोर चाललेलो आहे. बाकीचा विषय काय आहे, तो माहीत पडेलच. अवकाशजी.
अद्याप प्रकरणाची पूर्ण माहिती नाही आहे मला, कुठं चाललो होतं, पण तो प्रकरण जाणून घेतल्यावर सविस्तर प्रवचन मी त्यावर देणार आहे लवकरच. आणि आज मी गाडी चालवत आहे खूप महिन्यांनंतर, खूप आनंद होत आहे मला. आणि एकूणच माझ्या गाडीत बसल्यावर तुम्हाला मौत का कुवा जो असतो तो पाहण्याची गरज नाही पडणार, तुम्ही पाहणारही नाही पुन्हा. त्यामुळे कधीतरी या, माझ्यासोबत सफर करा, आनंद वाटेल तुम्हाला.
मी इन्शुरन्स केलेला आहे माझा, कारण ते जीवन विमा गरजेचं असतं. ते आधीच काढून ठेवलं, कारण अवकाशला कधी काही सुचते गाडी चालवायचं. हां?
हो.
आणि मग ते जीवावर बेतते जेव्हा सात आठ पलट्या गाडी खाते.
नाही, पण एवढं गॅरंटी आहे मला की मी सुखरूप येतो, मी सुखरूप घरी येतो. किती गाडीनं पलट्या खाल्ल्या तरी मला धक्का नाही लागत. गाडी उडकू नाही येत.
असं म्हणते तो, साईडचा मरते. ठीक आहे. दर्यापुरात आहोत सध्या आम्ही आणि दर्यापुरातून आम्ही आता कुठे चाललो अवकाश? काय नाव आहे गावाचं?
विहीगाव.
विहीगावला चाललो आम्ही आता.
सध्या काहीच माहित नाही.
सध्या काही
सगळे अपडेट आम्ही नंतर देऊ.
नंतर देऊ. सध्या फक्त ऑन the way आहोत आम्ही.
फक्त जायचं आहे सध्या, कुठेतरी जायचं आहे.
आज तेवढंच की लोकेशन समजलं नाही तर सरळ सरळ असते आमचा रस्ता.
सरळ.
ते सरळ सरळ काय आहे ते समजतच नाही लवकर. तर आता आम्ही आहोत विहीगावच्या रस्त्यात.
पुरावा करू. तुम्हाला जी कागदपत्र पाहिजे, पण जेव्हा सर्व NOC गोळा झाल्या तेव्हा जो दुसरा पक्ष आहे, तयार केला आणि SPला निवेदन दिलं की जे ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये जे गुन्हेगार आहेत, तर इथलं स्थानिक प्रशासन त्यांना पाठीशी घालत आहे. स्थानिक प्रशासन त्यांच्यासोबत चहा पिते, त्यांना गाडीत घेऊन फिरते. हा कुठला न्याय की ज्यांच्यावर गुन्हे दाखल असताना ते लोक त्यांच्या जे शासनासोबत फिरतायत, त्यांना तुम्ही पाठीशी घालत आहे? काय आहे असं? म्हणजे राजकीय दबावाखाली तुम्ही हे करता का सर्व? तर त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं नाही शासनाने. नंतर परवा 2-4 दिवस अगोदर कलेक्टर साहेबासोबत आमची मिटिंग झाली. कलेक्टर साहेबांनी म्हटलं होतं की आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, तुमची सर्व NOC वगैरे सर्व तुमच्या बाजूला आहे, शासन तुमच्या बाजूला उभे राहील, तुम्हाला आम्ही प्रोसिडिंग देणार आहोत. म्हणजे कालच्या जागेत प्रोसिडिंग देणार होते ते, आणि तुम्हाला मान्यता देऊ आम्ही गेट बांधण्यासाठी, आणि पोलीस प्रशासनाकडून तुम्हाला पुरे पूर्ण मदत देणार आहोत, परंतु त्यांनी कुठलीही मदत दिली नाही. आज सकाळी 4 वाजता त्यांनी गावामध्ये संचारबंदी लागू केली आज. आणि समोरच्या पक्षाने आज ग्रामसभा ठेवली होती. त्या ग्रामसभेमध्ये त्यांनी एक मुद्दा घेतला की 2020चा आणि 24चा ठराव रद्द करण्यासाठी त्यांनी ग्रामसभा घेतली. संचारबंदी असताना गावामध्ये तुम्ही ग्रामसभा घेता आणि त्यातच बौद्ध अनुयायांनी आपल्या न्याय हक्कासाठी गाव सोडण्याचा निर्णय घेतला.
या इकडे.
त्या आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार हे गावातील मुख्य रस्त्यावर व्हावं असा सर्वानुमते ग्रामपंचायतीमध्ये ठराव पास झाला आणि त्या ठरावामध्ये असं लिहिलेलं आहे की या ठरावावर येणारा आक्षेप हा कुठेही ग्राह्य धरला जाणार नाही. करिता नंतर बौद्ध अनुयायी आम्ही सर्वांनी पांढरी खानापूर मुख्य रस्त्यावर तात्पुरत्या घालता हा अन्याय कदापि या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सहन केला जाणार नाही, हे त्यांना दाखवून द्यायचं होतं. म्हणून आम्ही गाव सोडण्याचा निर्णय सर्वांनी घेतलेला आहे. आणि पांढरी खानापूर येथून आम्ही थेट दर्यापूर मार्गे भातकुली, भातकुलीवरून कलेक्टर, CO, SP यांनी आम्हाला थुलकवून पोलीस प्रशासनाचा रोष म्हणून आज आम्ही गाव सोडण्याचा निर्णय घेतला होता, परंतु पोलीस प्रशासनाने आज सकाळी 4
आमचा 2020 पासून आमचा ठराव आहे बाबासाहेबांच्या गेटासाठी. त्यांनी आम्हाला जागा मागून दिली, आम्ही तात्पुरती कमान उभी केली आणि हे तात्पुरती
झालं असं की आंदोलनास्थळी आम्ही गेलो होतो, म्हणजे आमच्या भाषेत घटनास्थळी, आणि तिथे जाऊन लोकांचा बराचसा रोष होता तिथे. तर अवकाशजीने अवकाशजीचं काम केलं. आता आम्ही त्या गावामध्ये जातोय ज्या गावाचे ते लोक मूळ रहिवासी आहेत. आहेत ना अवकाशजी? अजून बाकी?
अद्याप तर काही अपडेट नाही आहे, पण सर, अद्याप तर काही अपडेट नाही आहे आमच्याकडे, पण दोन्ही बाजू आम्ही तुमच्यापुढे मांडू. नेमकं काय आहे प्रकरण सविस्तर लवकर कळेलच. सध्या मी कचोरी.
काय रे?
कचोरी.
काय आता?
आता कचोरी. गजानन बाबा कचोरी खा, सुखात राहा, घरी जा, पळता राहा.
त्यांचं म्हणणं दुकानात येऊ देत नाही, घराबाहेर निघू देत नाही.
मग कुठे चालले तुम्ही?
पहिले बरेच साहेबांना भेटावं. या गावामध्ये परक्या गावचे बऱ्याच पद्धतीचे लोक येऊन या गावात एकमेकाला शिवीगाळ करत होते आणि बाहेर लोकांना असं म्हणत होते की बाबा आम्ही लोकांना पाहून घेऊ, गोळ्या जरी झाडल्या आमच्यावर तरी चालेल, परंतु आम्ही इतर लोकांना बघून घेऊ. त्यामुळे मान्य ठाणेदार साहेबांनी तात्काळ एक खुफियामार्फत पत्र दिलं आणि त्या आधारावर ग्रामपंचायतीला पत्र प्राप्त झालं. ग्रामपंचायतीने तात्काळ एक पत्र मुख्याधिकारी साहेब जिल्हा परिषद यांना दिलेलं आहे की तुम्ही यांना कोणत्याही प्रकारची तात्काळ NOC देण्याची घाई करू नये, अशा आशयाचं एक पत्र 5 तारखेला दिलं असतानाही सुद्धा दिलं. त्यानंतर BDO साहेबांनी एक विशेष ग्रामसभा घेण्याचं प्रायोजन करण्यात आलं होतं, म्हणून 9 तारखेला एक 9/2ला एक विशेष सभा झाली आणि त्यात हे गेट अवैध गेट काढण्याबाबतचा ठराव पारित झाला. त्या अनुषंगाने ग्रामपंचायतने पोलीस प्रशासनाला पोलीस फोर्स मागून मदत मागून 14 तारखेला ते गेट काढण्याचा ठरवलं. ते गेट काढत असताना त्या लोकांनी 14 तारखेला खूप त्रास दिला आणि ग्रामपंचायतच्या अंगावर गेले, पोलीस स्टेशनचे जे ठाणेदार साहेब आहेत, इतर पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या अंगावर गेले. त्यावेळेला एक सामंजस्यपणाची भूमिका म्हणून ग्रामपंचायतमध्ये एक मिटिंग घेण्यात आली आणि त्या लोकांनी कबूल केलं की या लोकांनी नियमानुसार गेटला समर्थन द्यावं आणि आम्ही हे अवैध असं गेट आहे हे काढून घेतो असं लेखी स्वरूपाचं पत्र दिलेलं असतानाही त्यांनी नंतर ते गेट अजिबात अद्यापपर्यंतही काढलेलं नाही. नंतर ते गेट म्हणतात की हेच वैध आहे, परंतु जिल्हा परिषदेने एक त्या 2018च्या GR नुसारमध्ये प्रत्यक्ष हे बांधकाम ग्रामपंचायतने करणे असा एक ठराव आपलं GR असताना सुद्धा शिव मॅडमनी अंबादास विनोद रायबोले अधिक 10 जणांचा अर्ज अशा आशयाचं पत्र आणि असताना एक नाहरकत त्यांनी 16/2ला दिलेला आहे. त्याच्यामुळे एक गावात एक खळबळ माजली की बा आम्हाला एक परवानगी मिळाली, परवानगी मिळाली, परंतु ज्या काही नाहरकता आहेत अड्डा स्वरूपाच्या त्या त्या ग्रामपंचायतीला जमा करावं लागते नियमानुसार आणि नंतर ते गेट बांधण्याचा प्रस्ताव ग्रामपंचायतमार्फतच होईल, परंतु तसे झालं.
तर एकूण मित्रांनो, आम्ही ज्या ठिकाणी गेलो होतो गावामध्ये, त्या गावामध्ये काही असं त्रास आम्हाला उन्हाचा झाला, कारण आमचे मोबाईल काहीच काम करत नव्हते उन्हामुळे. त्यामुळे गावात नेमकं काय घडलं हे आम्ही आमच्या तोंडून सांगू शकत नाही, कारण विषय थोडासा धार्मिक आहे आणि अशा विषयात मी जर काही बोललो तर तुम्हाला असं वाटेल की बा माझं मत आहे आणि आपण अशा पद्धतीची मतं व्यक्त करणे चुकीचं राहते. जातीय विषय आहे थोडासा. तर नक्कीच सकाळी पेपरमध्ये विषय वाचून घ्या. आता आम्ही घरी जातो, आराम करतो आणि आमच्या मोबाईलवर काहीतरी सोल्युशन आम्ही विचार करतो आज रात्रभर की आता उन्हाळा लागलेला आहे, बातम्या बनवताना याचे मोबाईल हीट होत आहे आता, त्यामुळे व्हिडिओ येत नाही बरोबर. यावर आम्ही आता सोल्युशन शोधण्याचं काम करणार आहे. तुमच्याकडे काही सोल्युशन असेल नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो, सरळ चला.